हे बघा, आज आमच्याकडून सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे. सगळ्या चाव्या आतमध्ये आणि हा दरवाजा झालाय लॉक.
हो, ते झुमका संग घ्यायला पाहिजे कधी बी.
आणि
ही गरजच नव्हती लावायची.
पंचवीस वर्ष झाले.
जास्त झाले असं अजून उपवास धरताय तुम्ही. तुमच्या कमेंट कमेंट सांगा, मी सगळं वाचून दाखवन त्यांना. कारण तुम्ही त्यांना काय वाटलं, यांनी तीन चार चाव्या माझ्या पुढे आणून ठेवल्या, म्हणलं त्याच्यातली एक असेल, त्यांनी बरोबर केलं. हे आतला लावला नाही तर मेन दरवाजा लोखंडाचा लावणं गरजेचं आहे.
भैया, तुला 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 सांगू का काय, जेव्हा तू बाहेर निघतो ना तेव्हा.
तर नमस्कार तुमचं सगळ्यांचं आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं. आणि अशाच चांगल्या प्रकारे कमेंट करत राहा आणि असाच सपोर्ट करत राहा. त्याच्यामुळे आता आपले वीस हजाराकडे जाते सबस्क्रायबर, आता थोड्याच दिवसात होऊन जाईल, एक आठ ते दहा दिवसात. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी करून घ्या. आणि भरपूर जणांचे अशा कमेंट आहे की तुमचे पहिल्यापासून आम्ही बघतोय म्हणून व्हिडिओ.
थांबा तिकडं तेच.
तर एवढा आनंद झाला आहे की बाबा आता झाले त्याला सात आठ महिने, तेव्हापासून आपला व्हिडिओ बघताय सगळेजण न चुकता. भरपूर कमेंट अशा पण आहे की आम्ही वाट बघतोय तुमच्या व्हिडिओची. तर मनाला एकदम समाधान वाटलं आणि आमच्या घरात सगळ्यांना एकदम मस्त वाटलंय. तर आपण सगळ्यांचं विचारू काय वाटलं काय नाही. आणि कालचा विषय असा झालेला आहे की आपल्या म्हणजे घराची चावी आहे ना ती ह हरवली नव्हती, चावीच घरात ठेवली आणि जे मेन लॉक आहे ना त्याची चावी घेतलीच नाही, ते ढकललं की ते लॉक झालं, कारण त्याची चावी नसल्यामुळं सगळे प्रॉब्लेम झाले. तर कसं तरी जे घर मालक आहे ना त्यांच्याकडून ते चाबीचं हे ठेवलेलं होतं त्यांनी इथं बाहेर, तर ते कसं तरी काढलं आम्ही शिडी आणून आणि नंतर घर ओपन केलं. तर एवढे प्रॉब्लेम झाले की सांगायचं कामच नाही. कारण तिकडं जायच्या टायमाला काय झालं, यांनी जे दरवाजा आहे ना याचं कुलूप लावलं, पण याच्या बाहेर जो लोखंडी दरवाजा आहे ना तो डायरेक्ट लॉक होणारा, त्याचं लावलंच नाही. तर नानाला वाटलं की बाबा ते ढकलून देऊ फक्त आपण, कारण त्याची चावी नव्हतीच, त्याची चावी आपली घरातच होती. नानानं ढकलून दिलं तर ते डायरेक्ट लॉक झालं. नाही काय ते लॉक,
हो, आणि त्याला वाटलं नाही, त्याच्या मनात लोटलं की अं, सकाळ आपल्याला उघडता येईल, कुलूप नाही लावली तरी होईल.
हां, तर त्यांना वाटलं की ते
ते माहीतच नव्हतं, गावाकडे पाहिलंच नाही कधी असे लॉक होते लोटलं की.
हां ते गावाकडे करायची गरज नाही, कारण इथं आहे दोन कंपल्सरी करावंच लागतात सेफ्टीसाठी.
हा हा हा.
त्याच्यामुळे ते सगळे प्रॉब्लेम झाले.
आणि पाहिलेलंच नव्हतं असा दरवाजा आम्ही.
तर खूप परेशानी झाली आमची आल्यानंतर. एक तर तिथं पण गाडी पोलीस स्टेशनला नेली होती, कारण ती मदत गाडी लावली होती, नो पार्किंगच्या तिथंच होती म्हणा. तर नो पार्किंगमध्ये नव्हती, त्याच्या बाजूला होती शंभर मीटर, पण गेल्या नेली ती, तर ती लगेच सोडली, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम.
आमचं काही
पण घरी आलो तर घरी आमचा अर्धा एक तास गेला, एक तासच गेला, आम्हाला सगळ्याला बसून राहावं लागलं, कारण चाबीचे सगळे प्रॉब्लेम झाले. सगळे एकमेकांना बोलत होते की तुम्ही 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 ठेवलं, तुम्ही हे केलं, पण जे झालं ते झालं, पण ओपन झालं नंतर. त्या मालकाला फोन लावला, त्यांनी सांगितलं आम्हाला, त्या प प्रकारे आम्ही ओपन केलं आणि झालं. तर काही विषय नाही राहिला. ए दीदी ए दीदी, कालचा व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्याच्यामुळं दोन पार्ट केले त्याचे. त्याच्यामुळं जो नंतर जो किस्सा घडलाय ना तो आजच्या व्हिडिओमध्ये टाकतोय. आणि तुम्हाला एक सांगू का, का आपण जिथून कमेंट करतो ना तिथंच एक हाईप म्हणून ऑप्शन आलेलं आहे, त्या हाईप पाठवत जा. तुमच्याकडे त्याला काही पैसे लागत नाही, तर पाठवत जा आपल्याला. कारण ते पाठवलं ना तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळेस पाठवू शकता.
व्हिडिओ काढायला.
पाठवून द्यायचं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर पाठवा, उगं बळजबरी पाठवू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल ना आमचे बघायला तर नक्की आम्हाला पाठवा, त्याचे पैसे लागत नाही, ते आहे फ्रीचं ऑप्शन आहे. तर त्या पद्धतीने द्या पाठवून आणि असंच सपोर्ट करत राहा आजी. आणि एक गोष्ट सांगायची तुम्हाला, आमच्या आजी अजून पण उपवास धरते. तर आज एकादश आहे ना आजी?
हा.
कधीपासून पकडता एकादश?
पंचवीस वर्ष झाले.
जास्त झाले असं अजून उपवास धरते. तुम्ही तुमच्या कमेंट कमेंट सांगा, मी सगळं वाचून दाखवन त्यांना. कारण तुम्ही त्यांना सांगा की सोडा म्हणून आता एकादश, कारण आता वय खूप झालेलं आहे. पण आई तू पण पकडती ना? आई आणि आजी दोघीच जणी घरात एकादश पकडतात. त्यांना आम्ही खूप सांगितलंय, भरपूर त्यांचे गुरुवार होते, सोमवार होते, सगळे सोडायला लावले, पण एकादश काही सोडायचं नाव घेत नाही येते.
चतुर्थी आणि एकादश.
चतुर्थी पकडते आजी?
आजी नाही पकडत, मीच पकडत.
हां, तुझं ठीक आहे आजी, तुझं शरीराच्या मानानं पाहिजे उपवास, पण आजीला नाही पाहिजे ना आता ह्या वयात.
हा, दोघं आम्ही दोघं चतुर्थी. हा.
तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी एक कमेंट करा.
पण हा, तिकडं पाहिजे.
फराळाचं खातात त्या सगळं व्यवस्थित, पण त्यांच्यासाठी एक कमेंट करा की
काय चाललंय?
सानू.
त्यांनी सोडलं पाहिजे. याच्यासाठी असं काहीतरी शब्द बोला की बाबा आजी तुम्ही सोडा, मी त्यांना सगळे वाचून दाखवाल तुमच्याबद्दल काय काय म्हण.
दुसरी एवढी
ओ
काय करावं बाई?
काय ती तिकडं पाहते तुझी अभ्यास करते का वैष्णवी? काल कशी परेशानी झाली, कोणामुळे झाली?
दर्शन काही नाही झालं. दर्शन नाही घेता आले, गर्दी होती त्याच्यामुळे.
एक तास गेला ना पण. नाही नाही घराची
वैष्णवीनं ते दोघंच होते वाघून वाघ.
हा झालंय ते केलंय सॉल्व, पण पण झाली थोडी परेशानी. आता याच्यानंतर लक्षात ठेवशील, निघायच्या आधी पूर्ण चाव्या घेतल्याशिवाय.
हा.
हे जर नाही लावले, याची कडी लावली तर ते त्याला लावलं जमतं.
हा.
हां, तर त्याच्यामुळे सगळे विषय झालेले.
नाही बाई, दोन्ही पाहिजे.
गाडी घेऊन आलोय मी घरी आता, पण एवढी ट्रॅफिक होती आणि एवढी परेशानी झाली ना, भरपूर परेशानी, त्यामुळे सगळे प्रॉब्लेम आहे. आणि जाऊन आलो पण गर्दीमुळं काही ब्लॉग घेता आला नाही मला म्हणावं तसा, कारण पाऊस आणि गर्दी, नॉर्मली पाऊस पण चालू होता आणि तिथं पालखी येण्याचा टाईम पण झालेला होता, त्याच्यामुळं सगळे प्रॉब्लेम. आणि त्यातल्या त्यात आपली मोटरसायकल पोलिसांनी नेली होती उचलून, तर सगळे प्रॉब्लेमच झाले होते. आम्ही त्याच ह्याच्यात होतो, त्याच्यामुळं म्हणावं तसा व्हिडिओ नाही घेता आला, पण जेवढा घेता येईल तेवढा घेतला आहे मी. आणि आजीला पण इंद्रायणीच्या त्या पाण्यानं हे करायचं होतं, त्याच्यामुळं त्यांना पण तिथं नेलं ॲडजस्ट करून. टाईम टाईम ॲडजस्ट करण्यापेक्षा गाडी तिथं जवळ नेता आली तर मी नेली, त्याच्यामुळं त्यांचं सगळं झालं ते. त्यांना पाण्यानं आंघोळ तर नाही करता आली, पण हातपाय सगळं धुतलं त्यांनी. तर त्यांचं काम झालेलं आहे एक समजा, कारण तेच मेन होतं आपल्यासाठी, कारण त्यांची लय दिवसाची हौस होती जायचं जायचं, पण त्यांच्या चालण्यामुळं आपल्याला न्यायला हे जमत नव्हतं आणि आज पण त्यांना न्यायचं नव्हतं, पण म्हटलं त्यांची इच्छा आहे तर चला घेऊन, त्याच्यामुळे गेलो. पण भरपूर ट्रॅफिक होती, मला वाटलं होऊन जाईल आणि ते पालखी आली, ते सगळं सगळं सोबतच झालं आहे. पण जाऊ द्या, दर्शन झाले चांगले, तर काही वाटलं नाही एवढं. आणि भरपूर जणांच्या पाहुण्याच्या घरी पण जायचं होतं, सगळीकडे जायचं होतं, पण टायमामुळं काही जाता आलं नाही, कारण पिऊ आणि परी पण होते आणि सगळे थोडं म्हणजे लेकरं पण राहत नव्हते, त्याच्यामुळं आपल्याला कुठं जाता नाही आलं. <clears throat> Next time येणारच आहे आम्ही, पंधरा दिवसांनाच येईल मी, पंधरा ते वीस दिवसांना त्यांना डबल एकदा घेऊन जाणार, कारण देऊ पण राहिलेलं आहे आणि इथं दर्शन व्यवस्थित झाले नाही, त्याच्यामुळं ही गोष्ट पटली नाही मला पण, कारण आजी आजीमुळं आपण जास्त हे नाही केलं. आता नेक्स्ट टाईम आजी नाही येणार, त्याच्यामुळे यांचे दर्शनं बिर्शनं व्यवस्थित होतील, कारण आता दर्शनाला लागले असते तर दोन तास लागले असते, त्याच्यामुळं ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओ व्हायरल व्हायले पण सबस्क्राईब करा ना. आणि एक हाईप म्हणून ऑप्शन आलेलं आहे, ते हाईप पण पाठवा, कारण कसं आहे माहिती आहे का, ते हाईप तुम्ही हाईप जर पाठवलं ना त्याला पैसे लागत नाही, फक्त तो व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जातो. तर तेवढं करा माझ्यासाठी आणि असाच सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला रोजचे व्हिडिओ आता बनवण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय आणि व्हिडिओ बनवतोय रोज. तर आजी आणि सानू आणि नाना आमच्या घरातले बऱ्यापैकी सगळेच आवडतात फॅमिलीला, यूट्यूब फॅमिलीला, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी कमेंट लाईक करत जा. मी रिप्लाय करण्याचा पूर्णपूर प्रयत्न करतोय. तर भेटतो मी तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा, आज आमच्याकडून सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे, सगळ्या चाव्या आतमध्ये आणि हा दरवाजा झाला आहे लॉक, आणि
ही गरजच नव्हती लावायची कधी.
ते लॉक होतं, लोटलं की तरी लॉक होऊन जातं ते.
त्याला माहित नाही लो हे होतं म्हणून सरी.
ते असा विषय झालाय, हा दरवाजा लावायचा नव्हता, पण नानाला वाटलं लोटून घ्या, लोटून घेतलं, ते आतून लॉक झालेलं आहे, त्याच्या चाव्या सगळ्या तिकडे नाही होत आहे, त्याला काहीच होत नाही, हातच जात नाही तिथं. वैष्णवी तुझा हात टाकून बघ बरं जातो का?
वाळ्या हातात जरा जाईल तर बांगडी काढून.
हा ठीक आहे.
पुढच्या वेळेस
नाही, त्याला काय वाटलं नुसतं लोटून घ्या.
नाही.
मग ते लावायचंच नव्हता दरवाजा.
नुसतं एकमेकावर ब्लेम चालू आहे केव्हाचा.
अरे खरं लय नाही तर चावी बनवणाऱ्याला घेऊन यावं लागलं असतं आणि ते करावं लागलं.
मी काय म्हटलं, चुकून राहिलं असेल. फेक भाऊ, चाबी फेक.
त्या व्हिडिओ मध्ये सांगा ना कोणाची आयडिया होती ती.
फेक
हा,
फेक सगळ्या दे. हा फेक, चल
व्हिडिओ मध्ये सांगा ना कोणाची आयडिया होती.
धर भाऊ.
रामभाऊची आयडिया होती.
बर, चांगली होती. चला खोला आता, दे मोबाईल.
दुसरा पर्यायच नव्हता आपल्याला.
पण काय करणार ना, तिला घे वरती. चल चल चल.
तुमच्या इकडे जायचं तिला ते कुरकुरे खायसाठी चालले.
कुठं जायची घेऊन?
केले का कुरकुरे?
तळे ना
ते खा तुम्ही, वडापाव खा बाबा, जा आता निवांत बसा घरात जरा. कोण? हा मला एक वडापाव दे, चल. हो
का पोळ्या आता.
हा खिशात आहे. गेट लावून आता चाब्या घेतल्याशिवाय बाहेर निघायचं नाही वहिनी. हा हो घेतलं खिशात आहे ना माझ्या.
घेतलं का?
हा
गुरुची चावी खाली गेली असेल.
हे लॉक जेवढे चांगले ना तर तेवढे वाईट पण आहे माहिती का लॉक.
हा, माझ्याकडे आहे. हम्म.
त्यांना लोटून दिलं, त्याला वाटलं आता लागणार नाही.
झालं बाबा एकदाच ओपन. अर्ध्या घंट्यापासून खेळायला लागले ते. सुदर्शन कसं रे बाबा
काय राव, काय जाऊ दे. मला मला लक्षात नाही यांना सांगायचं विषय.
जमलं का
मला काय वाटलं यांनी तीन चार चाब्या माझ्या पुढे आणून ठेवल्या, म्हणलं त्याच्यातली एक असेल, त्यांनी बरोबर केलं.
भैया? तुला
हे आतला लावला नाही तर ते मेन दरवाजा लोखंडाचा लावणं गरजेचं आहे.
तुला तुला सांगू का, जेव्हा तू बाहेर निघतो ना तेव्हा सगळ्या चाबी खिशात टाकून बाहेर निघायला पाहिजे.
अरे बाबा मी गाडी दिवस घेत होतो, आजी खाली आलं तर म्हणलं यांना दरवाजा
माझ्या घरी मी कधी जात असेल तर सगळ्यात शेवटी बाहेर निघतो मी.
नाही नाही ते तुला पहिल्या वेळेस एकदा अनुभव आलता ना, तेच
हा
आता अनुभवाची गरज होती आम्हाला, अनुभव मिळालेला आहे.
हा. कारण यांना कसं झालं माहितीये का, अं, म्हणजे नानाला झालं, आईला झालं, वैष्णवीला झालं, तर आमच्याकडे ते दरवाजे ओपन होते ना, म्हणून
हा.
हम्म.
ठीक आहे.
ते कसं असते मास्टर की असते.
दे तिथं पण.
मास्टर माणूस आला
अरे हो बाबा, पण हरवली असन.
आणि मग
वडापाव दे पहिले सगळ्यांना एक.
खालीच आहे.
असा विषय झालेला आहे सगळा.
जमलो बाबा गणित आज
नाही आता नानाला माहित नव्हतं, नानाला काय वाटलं हे कुलूप लावलं दरवाजा ढकलून द्या.
कसं असतं माहिती सुदर्शन, अनुभव आल्याशिवाय माणसाला कळत नाही. आता तुम्हाला अनुभव आला ना आता तुम्ही हा
हा ते ढकलायला गेले आणि खेळ पांगला.
बोलो सगळ्यांना खावरती.
बोला आजीला बोला पहिले बाबा.
आई, ए आई, आई,
आधी पोरगी नाही आहे.
नाही येत तुमची आई, आई येत नाही.
तुम्ही बी कशाला कुरमुडे तळले रे तुमच्या घरी?
मग मला काहीच माहित नाही घरी काय चालू आहे.
काय चाललं?
कुरमुडे तळले ते ती पोरगी म्हणजे यांच्याच घरी झाली.
ती काडा काडा तळले असेल त्या.
अरे देवा,
गेले ते वर गेले.
बरं आहे बाबा, चला. फायनली यांचा दरवाजा खोललेला आहे आणि हा सगळा इश्यू झालेला आहे. आम्ही आळंदीला गेलतो म्हणून.
हा रोहिणी,
लय प्रॉब्लेम झाला. जाऊ दे, काही नाही प्रॉब्लेम म्हणजे जास्तीत जास्त वीस मिनिटं गेली.
काय नाही मग.
हा पण एकमेकावर ताण किती खाल्ला तुम्ही एकमेकावर?
हा, काय म्हणते, काय माहिती
ताण नाही खाल्ला.
मग
कसं आहे माहितीये का, एकमेकाला बोलून नंतर काय मतलब आहे का?
नाही आला का?
त्यांचं नानाला की
मग
काय माहित कस काय नाही आला. आता बोलले होते माझं हे आले, ओमचं झालं,
तुम्ही कशाला लावला, अरे बाबा त्यांना जर माहित असतं त्यांनी कशाला लावला असता. आणि या
तेच आहे ना मग.
सुदर्शनचं नाही झालं, सोन्याचं नाही झालं.
दोघींना माहित होतं की ते दरवाजा असं ढकललं की लॉक होतो म्हणून, मग यांनी सांगायचं काम होतं का नव्हतं?
ठीक आहे, आता दोघांचे झाले, ओमचं
म्हणलं मी म्हणलं.
जाऊ द्या, होत राहतं त्या सोडून विषय आता.
आणि
हे वडापाव खाण्यासाठी मस्त वडापाव आणले तर छान.
हा मला मग.
चला.
तर अशा प्रकारे आपलं घर ओपन झालं होतं, तर थोडा प्रॉब्लेम झाला होता, तर झाला आहे सॉल्व. आणि आपले जर व्हिडिओ आवडत असेल ना तर आपल्याला सबस्क्राईब करा, हाईप पाठवा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर चला मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा, बाय बाय. उद्या भेटतो म्हणा. ठीक आहे, चलो बाय बाय.